नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या आसपास असे अनेक व्यक्ती पाहतो ज्यांच्याकडे बक्कळ पैसा आहे, त्या खूप श्रीमंत आहेत. अगदी कोणतेही नियम न पाळता, देवपूजा न करता लोकांकडे इतका पैसा असतो की आपल्यालाही आश्चर्य वाटतं. या लोकांच्या घरात आपण जेव्हा गेलात तर देवघरात पूजासुद्धा केली जात नाही. आपल्याला प्रश्न पडतो, ज्या घरात पूजेचे नियम पाळले जात नसतील आणि तरीसुद्धा हे लोक श्रीमंत असतील तर या पाठीमागचं कारण काय? आपण सतत देवदेव करतो, देवांची पूजा करतो, सगळ्या नियमांचं पालन करतो, त्या जोडीला अनेक उपायही करतो, मात्र एकही उपाय सफल होत नसतील तर त्यामागचं कारण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का? कोणताही उपाय करताना आपल्याला परिश्रमाची आणि कष्टाची जोड लागते, नाहीतर कोणतेही उपाय करा सफल होणारच नाही. आपण कोणते उपाय करायचे आहेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या देवघरात तुम्ही अशा तीन वस्तू ठेवल्या तर या तीन वस्तू ठेवल्यानंतर तुमचं नशीब चमकल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल, तुम्हाला गरजेच्या वेळी पैसा कमी पडणार नाही. कोणत्या आहेत त्या तीन वस्तू आपल्या देवघरात ठेवायला आहे हव्यात आणि त्याची नित्य नियमाने पूजा करायला हवी, चला जाणून घेऊया. तुम्हाला सतत गरजेच्या वेळी पैसा कमी पडत असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला पैशाची कमी कधीच पडणार नाही आणि समाधान, शांती तुमच्या घरात स्थापित होईल. त्यापैकी पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती नक्की ठेवावी. आपल्या देवघरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर उत्तम, मात्र फोटोपेक्षा मूर्ती ठेवणं हे जास्त श्रेष्ठ मानलं जातं. धर्मशास्त्रानुसार मूर्तीचं मोठं महत्त्व आहे, म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरात नक्की असायला हवी. बऱ्याचदा अनेकांच्या घरामध्ये आपण पाहतो की मूर्ती उभी असलेली असते, मात्र उभ्या अवस्थेतील मूर्ती कधीही उभी असू नये. माता लक्ष्मी कधीही बसलेल्या स्थितीत असावी आणि ती मूर्ती आपल्या देवघरात असायला हवी. बसलेल्या स्थितीतील लक्ष्मीच्या मूर्तीची भक्तिभावाने पूजा करावी. अगदी दररोज नित्यनेमाने पूजा करायला हवी आणि किमान आठवड्यातून एक दिवस शुक्रवार किंवा मंगळवार, शक्यतो दर शुक्रवारी आपण आपण संपूर्ण देवघर स्वच्छ करून देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करायला हवं. माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी, आरती म्हणावी आणि त्यानंतर पाच फळांचा प्रसादही देवी लक्ष्मीला अर्पण करावा. हे जर नित्यनियमाने केलं तर घरातील आर्थिक दारिद्र्य लवकर संपतं, गरिबी लवकर निघून जाते. याबरोबरच ज्यांना झटपट उपाय हवा असेल त्यांनी चांदीची देवीची लक्ष्मी देवी लक्ष्मीची छोटी मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित करावी. यासाठी तुम्हाला देवी लक्ष्मीची चांदीची मूर्ती अगदी मोठी घ्यायची नाहीये, तर तुम्ही आपल्या अंगठ्या एवढी चांदीची मूर्ती बनवू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते, शिवाय आपल्या घरात खूप शुभ परिणाम आपल्याला नक्कीच मिळतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बुधवारच्या दिवशी श्री गणेशाच्या मंदिरात जावं आणि त्या ठिकाणी अगदी आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा द्यावी. ते पैसे श्री गणेशाच्या चरणी अर्पण करावे आणि त्यातील एक रुपया काढून घ्यावा आणि तो एक रुपया आपल्या घरी आणून देवघरात स्थापित करावा. या एक रुपयावरती आपण एक सुपारी ठेवावी आणि त्यानंतर आपण दररोज त्याची नित्यनियमाने पूजा करावी. हा उपाय केल्यानं आपल्या पैशामध्ये भरपूर प्रमाणात वाढ होते असं सांगितलं जातं. शिवाय धनसंपत्तीही वाढते. अतिशय वेगाने घरातील पैशात वाढ होते असं म्हणतात. आपला उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्या सर्वांमध्ये आपली प्रगतीची दारं उघडतात असं सांगितलं जातं. तर अगदी साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करून पहा. यानंतर प्रत्येक बुधवारी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायला मात्र विसरू नका. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज तुम्ही कोणत्याही मंदिरात जावं, त्या ठिकाणी त्या देवतेचं दर्शन घ्यावं आणि दर्शन घेतल्यानंतर त्या मूर्तीच्या पायाजवळ एक फूल आपल्या घरी आणावं आणि हे फूल आपल्या देवघरात ठेवावं. हे देवाला वाहिलेलं फूल आपल्या घरी घेऊन आपल्या देवघरात स्थापित करून अगदी दररोज नित्यनियमाने पूजा करावी. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात. माता लक्ष्मीला फुलं खरं तर खूप आवडतात आणि अशा प्रकारचा उपाय ज्यावेळी आपण करतो त्यावेळी आपल्या घरातील वास्तुदोषही दूर होण्यास मदत होते आणि यासोबतच घरामध्ये सुखशांतीसुद्धा प्राप्त होते. पैशाशी संबंधित समस्या सुटतात आणि अशा प्रकारे हे तीन उपाय तुम्ही नक्की करून पाहावे. तुमच्या घरात माता लक्ष्मीची कृपा नक्की होईल. आता यापैकी कोणते उपाय करताना सोबतीने मेहनत करायला, कष्ट करायला, परिश्रम करायला मात्र विसरू नये. नाहीतर सांगितलेले उपाय करायचे आणि घर बसल्या देवाला काही मागायचं, अशाने तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. ज्यांना कष्ट करायचं नाही त्यांनी हे उपाय कितीही केले तरीही त्यांना काहीच फायदा होणार नाही. धन्यवाद.